केंद्रातलं मोदी सरकार हे शेतकरी विरोधी आहे. याच्या आधी देखील त्यांनी 3 कृषी कायदे आणले आणि देश पातळीवर शेतकऱ्यांनी आक्रोश व्यक्त केला. शेवटी वर्ष सव्वा वर्षानंतर मोदी सरकारला त्यांचे ते शेतकरी विरोधी कायदे मागे घ्यावे लागले. आता आपण पाहिलं असेल की कांदा शेतकरी अडचणीत आहे. कांदा निर्यात बंदी ही सुरुवातीला 31 मार्च 2024 पर्यंत होती आणि काल केंद्र सरकारने अजून एक आदेश जारी केला, तो म्हणजे कांदा निर्यात ही अनिश्चित काळासाठी ह्याच्यावर बंदी घालण्याचा एक कार्यक्रम, एक धोरण हे मोदी सरकारने ठरवलेलं आहे. काल राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे दिल्लीला गेले. वास्तविक त्यांची चर्चा ही सीट शेअरिंग सोबत होती, संदर्भात होती. भारतीय जनता पार्टीच्या श्रेष्ठींना ते भेटले, परंतु Maharashtra तला कांदा निर्यात शेतकरी याच्या व्यथा त्याच्या संदर्भात त्यांनी कुठली चर्चा केली नाही. आणि म्हणूनच आम्ही म्हणतो की विद्यमान सरकार Maharashtra तलं असेल किंवा देशातलं असेल, हे शेतकरी विरोधी सरकार आहे. यांना शेतीशी काही घेणं देणं नाही, मातीशी काही घेणं देणं नाही, शेतकऱ्यांच्या व्यथेशी काही घेणं देणं नाही. आज जर कांदा निर्यात बंदी उठवली असती तर शेतकरी मालामाल झाला असता. आज कांदा निर्यात शेतकरी अडचणीत आहे, तरी देखील त्याला 2 पैशाचं साधन मिळेल ही भूमिका विद्यमान शासनाची नाही, मोदी सरकारची नाही आणि Maharashtra तल्या शासनाची देखील नाही.